फलटणमध्ये अजित पवारांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. रणजित सिंग निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्याविषयीच्या तक्रारीची दखल न घेतल्यास हातात तुतारी घेऊ असा इशाराच Ramraje Naik Nimbalkar यांनी अजित पवारांना दिलाय. फलटणमधील महायुतीतला वादही या निमित्तानं आता समोर आलेला आहे.
आपली फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि ह्या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका, एवढीच खरी आपली तक्रार आहे. आणि नाही तरी उद्या जर फरक नाही झाला आपल्याला तो तरी वाजवायला किती वेळ लागेल? तर अजून काय बोलायचं राहिलं?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.